बदलापूर शाळेत चिमुरड्या विद्यार्थिनीवर अमानवीय लैंगिक अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे विधानसभा संपर्क प्रमुख Santosh Dhawale यांनी राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री तसेच पंतप्रधान यांच्यावर आक्रमकपणे शाब्दिक हल्ला केला आहे. मुख्यमंत्री eknath shinde, गृहमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच केंद्रात त्यांचे सहकारी असलेले पंतप्रधान व गृहमंत्री यांनी बलात्काऱ्यांना वाचवण्याचे प्रयत्न केले आहेत. यामुळे बलात्काऱ्यांना बलात्कार करण्यासाठी पोषक असे वातावरण मिळत आहे. या राज्य सरकार हटवले नाही तर आता जनताच त्यांना नेस्तनाबूत करणार असल्याचे म्हटले. यवतमाळ जिल्हा उबाठा गटाकडून बुधवारी झालेल्या आंदोलनादरम्यान Vidarbha Times news सोबत बोलताना Santosh Dhawale यांनी आपल्या आक्रमक शैलीत राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, गृहमंत्री devendra fadnavis व त्यांचे केंद्रात असलेले सहकारी भाजप नेते व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांच्यावर कडाडून शाब्दिक हल्ला चढवला.
मुंबईच्या बाजूला असलेलं शहर त्या ठिकाणी बारा तारखेला मध्ये बदलापूर ठाण्याच्या बाजूला या गावामध्ये दोन चिमुकल्या मुली, एक चार आणि एक सहा वर्षाची, असे या मुलीवर त्या शाळेच्या कर्मचाऱ्याकडून अत्याचार करण्याचा केला. शाळा कोणाची होती? ही शाळा भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी होती. गेल्या तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत स्वतंत्र दिवसापर्यंत त्यांचे पालक रिपोर्ट द्यायला गेले तर रिपोर्ट त्यांना घेत नाही. या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज राज्यात हे चालक काय आहे? ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी केंद्र सरकार आहे, या ठिकाणी राज्य सरकार आहे, मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, मंत्री devendra fadnavis आहे आणि या केंद्र सरकारचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहे आणि अमित शाह अमित शाह गृहमंत्री आहे. तर काय आहे? फक्त पक्षपात आहे, ईडी लावत आहे, सीबीआय गुन्हे दाखल करताय, हे फक्त पक्षफोडामध्ये चिन्ह चोरामध्ये व्यस्त आहे. सरकारकडे लक्ष नाही आहे, सरकारचं जनतेकडे लक्ष नाही आहे आणि म्हणून या घटना दिवसेंदिवस वाढत आहे. बलात्कार ज्या केला तो दोषी आहे, पण ज्यांच्या राज्यात आहे तो म्हणजे नरेंद्र मोदी, तू सुद्धा बलात्कारी आहे. अमित शाह तू सुद्धा बलात्कारी आहे. devendra fadnavis तू वाचणार नाही, तू सुद्धा बलात्कारी आहे. devendra fadnavis तू आणि अजित पवार तू आणि मिंदे गट मिंदे तू पण बलात्कारी आहे. या बलात्काराने बलात्कार केला, बलात्काराला वातावरण त्यांनी पोषित केलं, त्यांना सुद्धा बलात्काराची गुन्हा दाखल करून हे सरकार नेस्तनाबूत करावं. जर यांना राज्य सरकार नेस्तनाबूत केलं नाही, केंद्र सरकार नेस्तनाबूत केलं नाही, तर जनता उलटून टाकेल. पापाचा घडा भरला, ही जनता हे मशाल जे आहे.